ही आहे.
गुड मॉर्निंग ऑल. तर नमस्कार सगळ्यांना. तर मी मानसी आणि स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी काल तुम्हाला सांगितलं होतं की मी आली आहे माझ्या मामाच्या मुलीच्या लग्नाला, म्हणजेच आमच्या वृषालीच्या लग्नाला. तर हीच आहे ती नवरीबाई.
एवढी काळी.
खूपच काळी.
तर वृषाली, काय वाटते तुला, तुझं लग्न जमलंय तर?
काय वाटणार आहे, मला तर वाटतच नाही माझं लग्न आहे म्हणून.
मी आम्ही काही रिकाम्या टावळ्या आलो का घरदार सोडून.
बघा, आमच्याकडे अशीच मजाक मस्ती होत राहते. आम्ही तर प्रत्येकाची उडवा उडवी चालू राहते.
आम्ही काय
ही आहे माझ्या सगळ्यात लहान्या मामाची मुलगी, हा, आमच्या लाडक्या मामाची मुलगी, आमची शानू, आमची बबली.
हा, लाडक्या भावाची पोर.
हॅलो कर, हॅलो कर ना सानू.
हॅलो बोल ना.
Hello hello.
Hello.
Good morning बाबा. इथे आयुषीला खेळवतो. अनु, ही आमची सगळ्यात लिटल एंजल, म्हणजे सगळ्यात लहानी मामाची मुलगी अनु. बटाट्या, ए बटाटा, बटाटा आहे तू. ओ मावशी.
अगं ती लहानपणीचीच ऋषी आहे, म्हणजे अर्थात झुमरी आहे ती.
छबी.
घेत होती मी सगळे.
मावशी छबी म्हणायचं.
असं.
असं खाऊन घे. अशी होती तशी होती.
अगं बापरे,
अरे पण तुला काय सांगते मी, तो मुळात म्हणजे तुम्ही ना चुकीचं ते अर्थ काढले होते. तुम्ही डान्स लावत होते पावडर, तुम्ही म्हणायचे डोळ्यात लावताय.
चिवडा.
कशी मावशी, वन्स मोर.
मला ना आता चिवडाला आवडायचा. तिकडून आले शाळेतून आणि मागून तिकडे ठरवून येलं ते चिवडा काय ते गेलं. बॅग टाकली कुठं आणि आले जोरात आणि खाली काय करते जोर जोर म्हणजे इकडे ना आता चिवडा. काय तोंडावर पडले खाली. तो तो योगेश मामाला असं करत होता ना आत्या, चिवडा.
तर आता लग्न सराई म्हटली तर तुम्हाला तर माहिती, थोडासा टचअप पाहिजे आपल्या चेहऱ्याला, जरासा मेकअप वगैरे पाहिजे. तर मी आलेली आहे आमच्या प्रियाच्या पार्लरमध्ये. मग मी तुम्हाला तिचं पार्लर दाखवते. हे बघा, हे असं आहे तिचं पार्लर, छान छान मस्त मस्त. आणि ही आहे प्रिया टू. हॅलो प्रिया. आणि हे आहे तिचे सर्टिफिकेशन. जर तुम्हाला ब्राईडच्या, नवरीच्या वगैरे ऑर्डर द्यायच्या असेल तर तुम्ही देऊ शकता.
ती खूप छान मेकअप करते.
खूप छान मेकअप करते प्रिया.
रिझल्ट लगेच आहे.
<laughs> आणि आता इथं आमच्या मावशीबाई ठाण मांडून बसली आहे.
आता ती लगेच म्हणते, रिझल्ट लगेच आहे.
मग.
परत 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 एकदा, परत एकदा लवकर. One two three start.
मावशी.
माझं क्लीनअप झालंय, ब्लीच फेशियल पण झाले आणि वॅक्स पण झालेले. अगदी सुंदर असा ग्लो आलेला आहे. म्हणजे तिचे अनुभव मी सांगते, त्यानुसार तुम्ही तिच्या पार्लरमध्ये येऊन तिला प्रत्यक्षात भेट देऊ शकताय.
ही आहे प्रिया लाडाची.
तर अशा प्रकारे मावशीनी प्रियाचे ॲड प्रमोशन केलेलं आहे. ही नवरीबाई बघा, नवरीचा करायचा वेळ आली पण तरी पण नवरीबाई नवरीबाई सुद्धा खूप छान मेकअप आर्टिस्ट आहे. तिचं पण एक पार्लर आहे, ते मी तुम्हाला दाखवेलच.
हे आमच्या वृषालीचं पार्लर.
बघा, नवरीबाईच माझी आयब्रो करून देते.
हा आमच्या पूनम, अगं इकडे घे ना बाई. हा आमच्या पूनम मावशीचा मुलगा, माझा भाऊ. हाय हाय बोल साई.
हाय.
तर आम्ही पार्लरमधून वगैरे आल्यावर इथे पाठीमागे आम्ही जेवायला आलो आहे. तर आमचं असंच असायचं की पुढच्या घरात आम्ही नाश्ता करायचो, परत पाठीमागे दुपारचं जेवायला यायचो, परत पुढच्या घरात काहीतरी खायचो, परत रात्रीचं जेवायला पाठीमागे यायचो. तर लग्न होईपर्यंत आमचं असंच शेड्यूल असायचं. फार छान वाटायचं सगळे एकत्र असायचे तर.
डायरेक्ट सेट दे, चिकन घे, मग घरी.
परत रोडवरच जाऊन आले. असा पस्तावा
आणि साईन तुम्हाला कुठे भेटते रे? डबल गेट मध्ये भेटले.
हा ना, बरं ते सांगितलं
मग मी बघून मध्ये आता डायरेक्ट कॅम्पला चाललो होतो. तिथे सेट घातलं तिथे.
आणि वरून हा औजा बाहेर भेटतो म्हणून चिकन, औजा बाहेर चिकन भेटतो.
काम काम नाही.
हा, दुकान बंद होते म्हणे सगळे.
कुठं?
दुकान बंद होते म्हणे सगळे.
खोटं बोलायला चॅम्पियन झालाय आता.
अरे ऐक ना, दुसरी गोष्ट तुला सांगू का, आजची गोष्ट ठीक आहे, पण कधी तू संकटात जाशील या गोष्टी.
आज खरंच ना.
तुझ्यावर एक बाला आलेली ना, दुसऱ्या वेळेस ना त्या बालामुळे आपण खोटं बोलला मध्ये लय खोटं बोलावं लागेल.
कळत नाही.
एका खोटं दोन मिनिटं जर हिला म्हणलं असेल तुझ्यामुळं मी किती लेट गेले, ते चिकन लवकर नाही आलं, मला गाडी नाही भेटली, बिचारी एका ट्रॅक मला इतकी भांडलीला चिकन करायचं होता.
खोटं बोललो
ही म्हणजे जेवढं
इशू आम्ही परत आता पुढच्या दाराला चालू आहे. सारखं तेच चालू आहे आमचं, मागचं दार पुढचं दार.
तर पाठीमागून आम्ही खाऊन आल्यावर इथे परत पुढे आलेलो आहे. इथे आता आम्ही सगळेजण मस्त बसलो आहे, आराम करतो आहे. हे छोटे पोरं गेम खेळत आहे, कारण रात्री मेहंदीचा प्रोग्राम आहे. तर त्याच्यानंतर मग एक मेहंदीवाली आली होती मेहंदी काढायला.
मोठा जागा नसलं का मध्ये तुला सांगेल मी.
बाईक
ते मला पण नाही.
अरे याला सोड.
अ मामी जा ना तुम्ही. ए मामा सांग ना मामीला डान्स बसवा.
तर ही मस्ती अशीच कंटिन्यू बघण्यासाठी पुढचे ब्लॉग नक्की बघा आणि नेक्स्ट पार्ट जो येईल त्याच्यामध्ये धमाल, मस्ती, मज्जा सगळंच असणार आहे, कारण त्या ब्लॉगमध्ये असणार आहे मेहंदी. So stay tune with guys. चलो bye and please like, share and subscribe.